एक क्षण, एक आवाज आणि प्रत्येक गोष्ट बदलते. आज मी त्या क्षणाचा सामना करणार होतो. मित्रांनो, आपल्या शाळेत एक शिक्षिका होत्या, ज्यांच्याबद्दल मी नेहमीच विचार करायचो. त्यांच्या प्रत्येक हावभावात एक वेगळीच आकर्षकता होती. त्यांचं वय जरी 31 असलं तरी त्या इतक्या तरुण दिसायच्या की जणू 25 वर्षांच्या असाव्यात असं वाटायचं. मी 11वीत आलो तेव्हा त्या आम्हाला शिकवायला लागल्या. सुरुवातीला त्या फक्त शिक्षिका होत्या, पण जसजसं दिवस पुढे सरकत गेले तसतसं माझं लक्ष त्यांच्याकडे जास्तच जाऊ लागलं. शेवटी मी ठरवलं की त्यांच्या ट्युशनला जायचं. त्या दिसायला इतक्या सुंदर होत्या की त्यांना पाहताच माझी भावना दाटून यायची. त्यांचा आवाज, त्यांचं हसणं आणि शिकवताना डोळ्यांतून झळकणारा आत्मविश्वास सगळंच माझ्या मनात घर करू लागलं. रोज रात्री मी त्यांच्या नावाने हतबल करायचो, त्यांच्या आठवणीत डोळे मिटून बसायचो. मी त्यांच्याकडेच ट्युशन लावलं होतं आणि दररोज त्यांच्याशी बोलण्याची, त्यांना जवळून पाहण्याची संधी मिळायची. एकदा असं झालं की मी ट्युशनसाठी एक तास लवकर पोहोचलो. मनात थोडी धडधड होती, पण उत्साहही तितकाच होता. दार ठोठावल्यावर ऐश्वर्या मॅडमनी स्वतः दार उघडलं. त्या क्षणी माझं हृदय वेगाने धडधडायला लागलं. त्यांनी स्मितहास्य करत विचारलं, आज एवढ्या लवकर कसा आलास? मी थोडा गोंधळलो आणि हसत म्हणालो, मॅम, वाटलं उशीर होईल म्हणून जरा आधीच आलो. त्या माझ्याकडे थोडं लक्ष देत म्हणाल्या, बरं ठीक आहे, ये आत आणि बस. मी आत आलो. खोलीत एक हलकी सुगंधी हवा पसरली होती आणि वातावरणात एक वेगळीच शांतता होती. मॅडम माझ्या शेजारी येऊन बसल्या. आम्ही अभ्यासाच्या गप्पा मारायला लागलो, पण माझ्या नजरा मात्र सतत त्यांच्या व्यक्तिमत्वावर खिळून होत्या. त्यांनी हे ओळखलं. अचानक थोडंसं हसत त्यांनी विचारलं, काय बघतोयस इतकं? मी दचकून गेलो. माझा चेहरा लाल झाला आणि घाबरत घाबरत मी म्हणालो, काही नाही मॅम. थोड्या वेळाने त्या म्हणाल्या, तुझी कोणी गर्लफ्रेंड नाही का? मी चकित झालो, पण म्हणालो, नाही मॅम. मग मी हिंमत करून म्हणालो, मला माझ्यापेक्षा मोठ्या वयाच्या मुली आवडतात. त्या गालातल्या गालात हसल्या. मला वाटलं, हा तर योग्य क्षण आहे. मी म्हणालो, मॅम, तुम्ही खूपच सुंदर दिसता. तुला लाज वाटत नाही तुझ्या मॅमशी असं बोलायला? त्या म्हणाल्या, सॉरी मॅम, पण मला जे वाटलं ते बोललो, मी उत्तर दिलं. त्या माझ्या जवळ येऊन बसल्या आणि म्हणाल्या, माझ्यात तुला काय आवडतं? मी हिंमत गोळा करून म्हणालो, मॅम, तुमचं व्यक्तिमत्व खूपच मस्त दिसतं.
त्या आणखी जवळ आल्या. मी वेळ न घालवता त्यांना पापी दिली. त्या मागे सरल्या आणि म्हणाल्या, आजचं ट्युशन रद्द करते. त्यांनी बाकी मुलांना फोन करून यायला मनाई केली. मग मी पुन्हा त्यांना पापी द्यायला सुरुवात केली. आम्ही त्यांच्या खोलीमध्ये गेलो. मी त्यांचं व्यक्तिमत्व मोकळं केलं आणि हाताने सुंदर अनुभव घ्यायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, हळू, हे सगळं तुझंच आहे. मग मी त्यांचं जीवन मोकळं केलं आणि हाताने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. त्या जोरजोरात श्वास घेऊ लागल्या आणि म्हणाल्या, लवकर सुंदर वेळेचा अनुभव दे. त्या पलंगावर लेटल्या. मी म्हणालो, मॅम, तुम्ही मला जे सुंदर अनुभव दिला ते मीही तुम्हाला देणार. त्यांनी होकार दिला. आता मी भावना त्यांच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. मला खूप मजा येत होती. त्या म्हणाल्या, आजपासून ही तुझी आहे. मी सुंदर वेळेचा अनुभव देत राहिलो आणि मी जीवनातच रंगांच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. मग त्या म्हणाल्या, अरे काय केलं तू हे? मी म्हणालो, काय झालं मॅम? त्या माझ्याकडे पाहत म्हणाल्या, राहू दे, काही नाही. तुला कसं वाटलं? मित्रांनो, त्या रात्री ऐश्वर्या मॅडमच्या खोलीमधील ते क्षण माझ्या मनात कायमचे कोरले गेले. त्यांच्या डोळ्यांमधली ती चमक, तो हळूवार श्वास आणि ते अनोखे शब्द माझ्या मनात एक वेगळी छाप पेटवून गेले होते. आजपासून ही तुझीच आहे, त्यांचे ते शब्द माझ्या काळजात पुन्हा पुन्हा घुमत होते. पण त्याचवेळी त्यांनी विचारलेला तो प्रश्न, अरे काय केलंस तू हे? आणि त्यांच्या डोळ्यांमधली ती विचित्र चमक मला अस्वस्थ करत होती. त्या रात्री मी घरी परतलो, पण माझं मन अजूनही तिथेच अडकून पडलं होतं. झोप येत नव्हती. विचारांच्या वादळात माझं हृदय हरवून गेलं होतं. दुसऱ्या दिवशी पहाटे मी शाळेत गेलो. पुस्तकं हातात होती, पण मनात काळोख. माझं लक्ष काहीच लागत नव्हतं. ऐश्वर्या मॅडम वर्गात आल्या, पण त्यांचा चेहरा नेहमीसारखा हसरा नव्हता. त्यांच्या डोळ्यांमध्ये एक वेगळं दुःख दडलेलं होतं, जणू काही त्या मला काहीतरी सांगू इच्छित होत्या, पण शब्द त्यांच्या ओठांवर येत नव्हते. त्या दिवशी त्यांनी विज्ञानाच्या नोट्स समजावून सांगितल्या, पण त्यांच्या आवाजात एक अनामिक भीती दडलेली मला स्पष्ट जाणवत होती. संध्याकाळी ट्युशनच्या वेळी मी पुन्हा त्यांच्या घरी गेलो. दार उघडलं आणि माझ्या नजरेसमोरचं दृश्य पाहून मी थबकलो. त्यांच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे, चेहरा फिकट आणि थकलेला. आज तू पुन्हा लवकर आलास का? त्यांनी विचारलं. त्यांच्या आवाजात अस्वस्थता होती. हो मॅम, बाकीच्यांना यायला उशीर होईल, मी खोटं बोललो. मला त्यांच्याशी एकट्याने बोलायचं होतं. ठीक आहे, आत ये, त्यांनी शांत स्वरात म्हटलं आणि दार बंद केलं. मी आत जाऊन नेहमीच्या बेंचवर बसलो, पण आज त्यांनी माझ्याशी डोळेही मिळवले नाहीत. डेस्कवरून पुस्तक उचलून त्या म्हणाल्या, आज आपण मागच्या धड्याचं रिव्हिजन करू.
माझं मन मात्र अभ्यासात नव्हतं. मी काल रात्रीबद्दल बोलायला सुरुवात केली, पण त्यांनी मध्येच थांबवलं. काल रात्री जे झालं ते विसर. ते चुकीचं होतं. त्यांचा आवाज थंडगार होता. तू माझा विद्यार्थी आहेस आणि मी तुझी शिक्षिका. असं पुन्हा कधीच होऊ नये. माझं मन सुन्न झालं. काल रात्रीचे क्षण मला स्वर्गात घेऊन गेले होते आणि आता त्या मला सगळं विसरायला सांगत होत्या. पण मॅम, तुम्हीच तर म्हणालात की. मी बोलायला लागलो, पण त्यांनी पुन्हा मला थांबवलं. मी जे बोलले ते भावनेच्या भरात बोलले. तुला कळत नाही, पण हे सगळं खूप गुंतागुंतीचं आहे. तू फक्त माझं ऐक आणि हे सगळं विसर. त्यांच्या डोळ्यात पाणी दाटलं. मी गप्प बसलो, पण माझ्या मनात प्रश्नांचा जणू वादळच उठलं होतं. ऐश्वर्या मॅडम का बदलल्या होत्या? काल रात्रीच्या त्या क्षणानंतर त्यांचा हा अचानक बदल मला असं वाटत होतं, जणू त्या काहीतरी गुपित माझ्यापासून दडवत होत्या. त्या रात्री ट्युशन संपलं आणि मी घरी परतलो, पण ऐश्वर्या मॅमच्या त्या शब्दांनी माझ्या मनात भीती, गोंधळ आणि कुतूहल यांचं वादळ उभं केलं होतं. हे सगळं खूप गुंतागुंतीचं आहे. त्यांच्या ओठातून पडलेले हे शब्द माझ्या डोक्यात सतत फिरत राहत होते. मी पलंगावर होऊन छताकडे बघत होतो, पण डोळ्यांना झोप लागत नव्हती. मनात एकच प्रश्न ठाण मांडून बसला होता, नेमकं त्या काय लपवत आहेत? पहाट झाली, तरी माझं मन शांत झालं नव्हतं. शाळेत गेलो, पण पुस्तकं हातात धरली तरी अक्षरं धूसर आणि अस्पष्ट वाटत होती. शेवटी मी माझा जिवलग मित्र विवेकला सगळं सांगून टाकलं. विवेक ऐकत होता, कधी हसत, कधी भुवया उंचावत. अरे, तू खूपच पुढे जातोयस, तो हलक्या गमतीत हसत म्हणाला. पण खरंच, मॅमच्या आयुष्यात काहीतरी गडबड आहे असं मला वाटतं. त्याच्या आवाजातही गुप्त कुतूहल दडलं होतं. मग काय करायचं? मी विचारलं. विवेकच्या डोळ्यात अचानक चमक आली. एक काम कर, आज पुन्हा त्यांच्या घरी जा. पण यावेळी फक्त ट्युशनसाठी नाही, तर त्यांच्या घराभोवती नीट लक्ष ठेव. कदाचित तुला एखादं गुपित सापडेल. त्याचं म्हणणं ऐकून माझ्या अंगावर काटा आला, पण मनाने मी तयार होतो. त्या रात्री मी पुन्हा ऐश्वर्या मॅमच्या घरी गेलो. दरवाजा उघडला तेव्हा त्यांच्या डोळ्यात आश्चर्य आणि किंचित भीती झळकली. आज पुन्हा इतक्या लवकर? त्या विचारल्या. हो मॅम, मला एक प्रश्न विचारायचा होता, मी थोडं खोटं बोललो. मी हॉलमध्ये शिरलो आणि आजूबाजूला लक्ष फिरवलं. भिंतींवर जुनी चित्र, काही पुरस्कार आणि आठवणींची जागा सजलेली होती. एका कोपऱ्यात मेणबत्तीच्या मंद प्रकाशात हलका सुगंध दरवळत होता, जणू खोलीतच काहीतरी रहस्य दडलेलं होतं.
माझ्या नजरेस टेबलावर पडलेली एक जुनी, जाड डायरी दिसली. मी हळूच ती उघडली. आत काही नावं, तारखा आणि अर्धवट वाक्य लिहिलेली होती. पानांवर ओढून काढलेले रेघोटे आणि शाईचे दाग होते, जणू कुणीतरी काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होता. हे काय आहे मॅम? मी थोड्या घाबरलेल्या आवाजात विचारलं. क्षणात ऐश्वर्या मॅडमनी माझ्या हातातून डायरी हिसकावून घेतली. त्यांच्या डोळ्यात राग आणि भीती दोन्ही झळकत होते. हे तुझ्यासाठी नाही. तुला जे काम आहे ते फक्त अभ्यासाचं. उगाच चौकशी करू नकोस. त्यांचा आवाज थरत होता. मी घाबरलो, पण थोडा धाडस करून म्हणालो, मॅम, मला फक्त तुमची काळजी वाटते. तुम्ही कालपासून खूप बदललेल्या दिसता. काही प्रॉब्लेम आहे का? त्यांच्या चेहऱ्यावर एक क्षणभर दडपण स्पष्ट झालं, पण लगेच त्यांनी स्वतःला सावरलं. तुला काही समजण्याची गरज नाही. फक्त अभ्यासावर लक्ष दे, त्या म्हणाल्या आणि मला घाईघाईने घरी पाठवलं. त्या रात्री माझ्या मनात शंकांचा डोंगर उभा राहिला होता. डायरीतील ती नावं, त्या तारखा आणि मॅमचा अचानक बदललेला स्वभाव, हे सगळं एका मोठ्या रहस्याकडे इशारा करत होतं. मी ठरवलं, हे रहस्य मी नक्की उलगडणार. सत्य मी शेवटपर्यंत शोधून काढणार. दुसऱ्या दिवशी मी विवेकला पुन्हा भेटलो. त्या डायरीत काहीतरी गंभीर रहस्य दडलेलं आहे, मी त्याला सांगितलं. मला ती डायरी पुन्हा पाहायला हवी. नाही तर हे कोडं कधीच सुटणार नाही. पण तू कसा जाणार? विवेकने काळजीपूर्वक विचारलं. मॅम तुला पुन्हा तिथे पाहिलं तर त्या नक्कीच संशय घेणार. मी रात्री जाणार, मी ठाम आवाजात म्हणालो. जेव्हा मॅम गाढ झोपलेले असतील, तेव्हा मी त्यांच्या घरात जाऊन ती डायरी शोधणार आहे. तू वेडा झालायस का? सलमान घाबरून ओरडला. तुला पकडलं तर मोठा अनर्थ होईल. काहीही घडू शकतं. काहीही होऊ दे, मी त्याला थांबवत म्हणालो. मला सत्य जाणून घ्यायचं आहे. माझ्या मनातल्या शंका आता मी जास्त काळ दाबून ठेवू शकत नाही. त्या रात्री मी ऐश्वर्या मॅमच्या घराजवळ गेलो. त्यांचं घर काळोखात बुडालं होतं आणि सगळीकडे भयान शांतता होती. थंड वाऱ्यामुळे अंगावर काटा आला. मी हळूच त्यांच्या घराच्या मागच्या गॅलरीतून आत शिरलो. माझ्या हातात फक्त एक छोटी मोबाईलची टॉर्च होती. मी पावलं अलगद टाकत घरामध्ये शिरलो, पण ती डायरी टेबलवर नव्हती. मी घाबरतच त्यांच्या आतल्या खोलीकडे गेलो, पण तिथेही ती कुठेच दिसली नाही. अचानक मला एक आवाज ऐकू आला. कोणीतरी दार उघडत होतं. माझं हृदय जोरजोराने धडधडायला लागलं. मी घाबरून पटकन अलमारी मागे लपलो. पायांचे आवाज हळूहळू जवळ येत होते. मी टॉर्च बंद केली आणि श्वास रोखून थांबलो. कोण आहे तिथे? ऐश्वर्या मॅमचा आवाज खोलीत घुमला. त्यांनी लाईट लावली. मला वाटलं आता तर माझं सगळं संपलं, पण त्या थेट आतल्या रूममध्ये न येता दुसऱ्या खोलीकडे गेल्या.
तिथून मला मंद आवाजात फोनवर बोलण्याचा आवाज ऐकू आला. हो, मला माहीत आहे, पण मला आता यातून बाहेर यायचं आहे, त्या कुजबुजत म्हणाल्या. तो मला शोधत आहे. जर त्याला कळलं तर मी काय करू? माझ्या काळजाचा ठोका चुकला. ऐश्वर्या मॅम कोणाशी बोलत होत्या आणि हा तो कोण होता? मी सावधपणे अलमारीच्या बाहेर आलो आणि दुसऱ्या खोलीकडे सरकलो. तिथे ऐश्वर्या मॅडम चेअरवर बसून फोनवर बोलत होत्या. त्यांच्या हातात तीच रहस्यमय डायरी होती. माझ्या डोळ्यात आश्चर्य चमकलं. मी हळूवार पुढे निघालो, पण अचानक माझ्या धडकेने पाण्याचा जग खाली होऊन सांडला. ऐश्वर्या मॅडमनी लगेच फोन ठेवला. त्यांचा चेहरा रागाने आणि भीतीने बदलला. त्या माझ्याकडे वळल्या. तू इथे काय करतोयस? त्या थरथरत ओरडल्या. तुला मी स्पष्ट सांगितलं होतं की यात पडू नकोस. मॅम, मला सत्य जाणून घ्यायचं आहे, मी धैर्य एकवटलं आणि म्हणालो. तुम्ही नेमकं काय लपवताय आणि ही डायरी इतकी महत्वाची का आहे? ऐश्वर्या मॅडमच्या चेहऱ्यावर भीती आणि राग एकत्र दिसत होता. त्या माझ्याकडे आल्या आणि थरथरत्या आवाजात म्हणाल्या, तुला या सगळ्यापासून दूर राहायला हवं. नाहीतर तुझ्या जीवाला धोका आहे. धोका? कोणाचा धोका आणि का? मी घाबरतच विचारलं. त्या क्षणी त्या गप्प बसल्या, पण त्यांच्या डोळ्यात एक खोल न उलगडणारं गुपित दडलेलं मला जाणवत होतं. अचानक घराचं मुख्य दार जोरात ठोठावलं गेलं. ऐश्वर्या मॅडमच्या चेहऱ्यावर भीतीचा रंग आणखीनच पसरला. त्या घाबरलेल्या स्वरात कुजबुजल्या, तो आलाय. कोण? मी हळूच विचारलं, पण उत्तर देण्याऐवजी त्यांनी मला पटकन आतल्या रूमच्या अलमारीत लपायला सांगितलं. मी घाईघाईने आत शिरलो. माझ्या हृदयाचे ठोके जोरजोरात वाजत होते, जणू कुणाला बाहेरूनही ऐकू आले असते. दार ठोठावण्याचा आवाज पुन्हा घुमला आणि ऐश्वर्या मॅडम दाराकडे गेल्या. त्यांनी दार उघडलं आणि बाहेरून एक खरखरीत आवाज आला. ऐश्वर्या, तू मला का टाळतेस? तो माणूस म्हणाला. तुला माहीत आहे की तू माझ्यापासून कायम लपून राहू शकत नाहीस. माझ्या अंगावर काटा आला. हा माणूस कोण होता आणि ऐश्वर्या मॅम का एवढ्या घाबरलेल्या होत्या? मी अलमारीच्या फटीतून डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला. मला फक्त त्याच्या पाठीचा भाग दिसत होता. त्याच्या खांद्यावर एक मोठी बॅग होती आणि हातात काहीतरी चमकत होतं, कदाचित सुरा. ऐश्वर्या मॅडमनी त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तो आणखीच संतापला. तू मला सगळं सांगितलं नाहीस तर? तो गुरगुरला. त्याने आपली बॅग खाली आपटली. त्या बॅगमधून काही कागदपत्र आणि एक छोटी डायरी खाली पडली. तीच डायरी. माझ्या डोक्यात विचारांचा महापूर सुरू झाला. ऐश्वर्या मॅम कोणत्या गुपितांत अडकल्या होत्या आणि हा माणूस नक्की कोण? तो अचानक पुढे सरसावला. त्याने ऐश्वर्या मॅमच्या हातातील डायरी हिसकावली आणि ती उघडून बघितली. हे सगळं इथेच आहे, नाही का?
तो ओरडला. तू मला का फसवलेस? ऐश्वर्या मॅम काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्याने त्यांना जोरात ढकललं. त्या खाली पडल्या. माझं धीर सुटला. मी अलमारीतून बाहेर पडलो आणि जोरात ओरडलो, थांबा, ऐश्वर्या मॅमला हात लावू नका. तो माणूस माझ्याकडे वळला. त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर, दहशतीचं हास्य पसरलं. हा कोण आहे? तो खवळून म्हणाला. तुझा नवा चाहता. ऐश्वर्या मॅम माझ्याकडे थरथरत्या डोळ्यांनी पाहू लागल्या. पळ इथून, पळ, नाहीतर उशीर होईल, त्या किंचाळल्या. पण तो माणूस माझ्याकडे झेपावला. मी त्याला चुकवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मला पकडलं आणि माझ्या गळ्याला धारदार सुरी लावली. तो विकृत हसत म्हणाला, तुला काय वाटलं, इथे येऊन सलमान खान बनशील? आता तुझी आणि तिची कहाणी इथेच संपणार आहे. ऐश्वर्या मॅम ओरडल्या, नाही, त्याला सोड, मी तुला सगळं सांगते. पण त्या माणसाने तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मला म्हणाला, तुला माहीत आहे का, तुझी ही ऐश्वर्या मॅम खरंच कोण आहे? माझ्या डोक्यात प्रश्नांचा भोवरा निर्माण झाला. ऐश्वर्या मॅम खरंच कोण होत्या आणि त्या डायरीत काय होतं ज्यामुळे हा माणूस इतका क्रूर झाला होता? अचानक घराबाहेर पोलिसांच्या सायनचा आवाज आला. तो माणूस थबकला आणि ऐश्वर्या मॅडमनी मला पळायला सांगितलं. मी त्याच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मला घट्ट पकडलं. कोणी पोलिसांना बोलावलं? तो गुरगुरला. ऐश्वर्या मॅडमनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य पसरलं. त्या म्हणाल्या, तुझी गेम आता संपली. पण त्या माणसाने सुरा माझ्या गळ्याच्या आणखी जवळ नेला. जर मी खाली गेलो तर हा पण माझ्यासोबत येईल, तो म्हणाला. माझ्या काळजाचा ठोका चुकला. पोलिसांच्या सायनचा आवाज आता अगदी जवळ आला होता. माझ्या गळ्याला सुरा लावलेला तो माणूस मागे सरला, पण त्याची पकड अजूनही घट्ट होती. ऐश्वर्या मॅमच्या चेहऱ्यावरचं ते विचित्र हास्य मला अजूनही अस्वस्थ करत होतं. तू कोण आहेस? मी त्या माणसाला विचारलं. माझा आवाज थरथरत होता. आणि त्या फोटोत तो कोण होता? तो माणूस हसला. त्याचं हास्य इतकं क्रूर होतं की माझ्या मनाला काटा आला. तुला खरंच वाटतंय की तुझी ही ऐश्वर्या मॅम तुला सगळं सांगेल? तो म्हणाला आणि त्याने डायरी ऐश्वर्या मॅडमांच्या दिशेने फेकली. सांग तुला, ऐश्वर्या, सांग या सलमानला तू खरंच कोण आहेस? ऐश्वर्या मॅडमनी डायरी हातात घेतली, पण त्या गप्प राहिल्या. त्यांचे डोळे खाली झुकले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक असहाय्य भाव दिसत होता. मी तुला सगळं सांगणार होते, त्या कुजबुजल्या. पण आता वेळ नाही. पोलिसांचा आवाज आता घराच्या दारापर्यंत पोहोचला होता. दार उघडा. एक खरखरीतला आवाज बाहेरून आला. आम्हाला माहीत आहे की तुम्ही आत आहात. तो माणूस घाबरला आणि त्याने मला अजूनच घट्ट पकडलं. जर तुम्ही आत आलात तर या मुलाचं काय होईल याची मला पर्वा नाही, तो ओरडला.
ऐश्वर्या मॅडमनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक ठरलेली नजर दिसली. त्या म्हणाल्या, तुला वाटतं तू मला घाबरवू शकतोस? आणि त्यांनी डेस्कवरून एक जाडजूड पुस्तक उचललं. मला काही उमजलं नाही काय करणार, पण त्यांनी अचानक ते पुस्तक त्या माणसाच्या चेहऱ्याकडे फेकलं. तो दचकून मागे हटला आणि त्याच क्षणी मी त्याच्या पकडीतून सुटलो. ऐश्वर्या मॅम जोरात ओरडल्या, लवकर पळ. मी दाराकडे धावलो, पण तो माणूस पुन्हा मला पकडण्याचा प्रयत्न करू लागला. इतक्यात पोलिसांनी जोरात दार तोडलं आणि आत 6 पोलीस शिरले. हात वर कर, त्यांनी त्या माणसाला ठामपणे आज्ञा केली. तो माणूस क्रूर हसला आणि म्हणाला, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही मला इतक्या सहज पकडू शकता? त्याने खिशातून एक छोटी, काळसर वस्तू काढली, जी रिमोटसारखी दिसत होती. जर मी हे बटन दाबलं, तर सगळं घर उडेल. त्याच्या शब्दांवर माझ्या काळजाचा ठोका चुकला. मी थोडा मागे सरकलो, पण ऐश्वर्या मॅम शांत आणि ठामपणे त्याच्याकडे पाहत म्हणाल्या, नाही, तू असं काही करणार नाहीस. कारण तुला ती गोष्ट हवी आहे, नाही ना? तो माणूस थबकला. तुला कसं कळलं? तो कुजबुजला. होय, ऐश्वर्या मॅम ठाम स्वरात म्हणाल्या, कारण मी तुला ओळखते. आणि मला माहीत आहे की त्या डायरीशिवाय तू काहीच करू शकत नाहीस. पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याने रिमोट हवेत उंचावला. एक पाऊल पुढे टाकलं, तर सगळं संपेल. तो ओरडला. ऐश्वर्या मॅडमनी मला डोळ्यांनी इशारा केला. मी हळूच अलमारीच्या मागून बाहेर आलो आणि डेस्कजवळ गेलो, जिथे ती डायरी पडली होती. मी ती उचलली आणि त्या माणसाकडे बघून म्हणालो, हेच ना तुला हवं आहे? तो घाबरून ओरडला, तू काय करतोयस? आणि माझ्याकडे झेपावला. पण त्याच क्षणी ऐश्वर्या मॅम झेपावल्या. त्याच्या हातातून रिमोट खाली पडला. पोलिसांनी लगेच संधी साधली आणि त्याला घट्ट पकडलं. सोडा मला, सोडा मला, तो गुरगुरला, पण पोलिसांनी त्याला घट्ट बेड्या ठोकल्या. ऐश्वर्या मॅम मात्र थकून खाली कोसळल्या. मी धावत त्यांच्याजवळ गेलो आणि विचारलं, मॅम, तुम्ही ठीक आहात ना? त्या हलकेच हसल्या, पण त्यांच्या हास्यात एक थोडीशी कमजोरी स्पष्ट होती. तू खूप धाडसी आहेस, पण अजून तुला सगळं माहीत नाही, त्या हलक्या आवाजात म्हणाल्या. पोलिसांनी तो माणूस बाहेर नेला. दरम्यान एक पोलीस इन्स्पेक्टर ऐश्वर्या मॅमकडे पाहत म्हणाला, ऐश्वर्या मॅम, तुला आमच्यासोबत यावं लागेल. काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं द्यावी लागतील. ऐश्वर्या मॅडमनी होकार दिला आणि म्हणाल्या, सर, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका.
तुम्ही मला जेव्हा पोलीस स्टेशनला बोलवाल तेव्हा मी तिथे हजर राहील. त्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. पण त्यांनी मला एक नजर टाकली. तू इथून जा, त्या म्हणाल्या, आणि ती डायरी माझ्याकडे दे. मी ती डायरी त्यांना दिली. तेव्हाच तो पोलीसवाला म्हणाला की ऐश्वर्या, ही डायरी पण सोबत घेऊन ये. पण माझ्या मनात शंका निर्माण झाली. मॅम, त्या फोटोतली तिसरी व्यक्ती कोण होती? मी विचारलं. त्या गप राहिल्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक गूढ भाव दिसला. काही गोष्टी तुला कधीच कळणार नाहीत, त्या म्हणाल्या आणि पोलिसांसोबत बाहेर गेल्या. त्या रात्री मी घरी परतलो, पण माझं मन शांत नव्हतं. ऐश्वर्या मॅडमच्या आयुष्यात काय चाललं होतं? ती डायरी, तो माणूस आणि त्या फोटोतली तिसरी व्यक्ती, सगळं एक कोडं होतं. मी ठरवलं की याचा शेवटपर्यंत जाऊन सत्य शोधणार. दुसऱ्या दिवशी मी विवेकला सगळं सांगितलं. अरे, तू खरंच हिरो आहेस, तो हसत म्हणाला. पण त्या फोटोतली ती तिसरी व्यक्ती कोण होती? मला नाही माहीत, मी म्हणालो. पण ती मला ओळखीची वाटली. मला वाटतं की ती आपल्या शाळेतली कोणीतरी आहे. शाळेतली? विवेकने आश्चर्याने विचारलं. हो, कारण त्या फोटोत ती व्यक्ती शाळेच्या युनिफॉर्ममध्ये होती, मी सांगितलं. आणि मला तिचा चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटला. विवेक आणि मी ठरवलं की आम्ही शाळेच्या जुन्या फोटोमधून त्या व्यक्तीचा शोध घेणार. आम्ही शाळेच्या लायब्ररीत गेलो आणि जुन्या पेटाऱ्यातील वस्तू शोधायला सुरुवात केली. तासनतास शोधल्यानंतर मला एक फोटो सापडला. हा तोच फोटो, मी ओरडलो. त्या फोटोत ऐश्वर्या मॅम आणि तो माणूस होता आणि त्यांच्या मागे ती तिसरी व्यक्ती होती, पण आता तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता. ती होती आमच्या शाळेची विभाग प्रमुख मिसेस राठोड. मिसेस राठोड? सलमान चकित झाला. पण त्या तर 4 वर्षांपूर्वी शाळा सोडून गेल्या होत्या. पण त्यांचा आणि ऐश्वर्या मॅमचा काय संबंध? आणि त्या डायरीत काय होतं? आपल्याला ऐश्वर्या मॅडमला भेटायला हवं, विवेक म्हणाला. त्यांना विचारलं तरच आपल्याला सत्य कळेल. पण ऐश्वर्या मॅम त्या दिवसानंतर शाळेत आल्या नाहीत. मी त्यांच्या घरी गेलो, पण त्यांचं घर गोंधळलेलं आणि बंद होतं. शेजाऱ्यांनी सांगितलं की त्या त्यांच्या नातेवाईकाकडे गेल्या आहेत, पण कुठे आणि किती दिवसांसाठी त्याचा काही ठावठिकाणा नव्हता. काही दिवस गेले आणि ऐश्वर्या मॅडमचा कुठूनही पत्ता लागला नाही. मी आणि विवेक शाळेतल्या जुन्या फायली चाळत राहिलो, पण काहीच सापडत नव्हतं. एक दिवस शाळेच्या जुन्या रेकॉर्ड रूममध्ये आम्हाला एक लॉक लावलेला संदूक दिसला. त्यावर काळ्या अक्षरात ऐश्वर्या राय असं नाव लिहिलेलं होतं. ही पेटी ऐश्वर्या मॅमची आहे का? विवेकने विचारलं. दुसरी कोण ऐश्वर्या राय असणार? मी हसत म्हणालो. आम्ही ती संदूक उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते कठीण लॉक होत. शेवटी विवेकने खिशातून एक बारीक तार काढली आणि लॉक उघडण्याचा प्रयत्न केला.
तू हे कुठे शिकलास? मी हसत विचारलं. यूट्यूब. विवेक हसला. काही मिनिटांतच लॉक उघडला आणि आम्ही संदूक उघडल. आतमध्ये काही पत्र, काही जुनी फोटो आणि एक छोटी डायरी होती. तीच डायरी. मी ती उघडली आणि आत काही नावं, तारखा आणि अर्धवट कोड्स लिहिलेले होते. हे काय आहे? विवेकने विचारलं. मला वाटतं ही एक यादी आहे, मी म्हणालो. पण याचा अर्थ काय? त्या डायरीत मिसेस राठोड यांचं नाव वारंवार येत होतं आणि त्यांच्यासोबत काही रकमांचा उल्लेखही होता. मला वाटतं ऐश्वर्या मॅम आणि मिसेस राठोड यांच्यात काहीतरी गंभीर गोष्ट आहे, मी म्हणालो. तेवढ्यात रेकॉर्ड रूमच्या बाहेर पावलांचा आवाज ऐकू आला. आम्ही घाबरलो आणि पटकन संदूक बंद केलं. कोण आहे? मी कुजबुजलो. शांत, विवेक म्हणाला आणि आम्ही रेकॉर्ड रूमच्या एका कोपऱ्यात लपलो. दरवाजा हळू उघडला आणि आत आली मिसेस राठोड. त्या रेकॉर्ड रूममध्ये शिरल्या आणि त्यांनी तोच संदूक उचलला. मला माहीत होतं की तीही इथे लपवेल, त्या स्वतःशीच म्हणाल्या. मिसेस राठोड, मी ओरडलो, तुम्ही इथे काय करताय? त्यांच्या हातात एक रिव्हॉल्वर दिसलं. आम्ही फक्त, मी घाबरलो, पण विवेकने मला मागे खेचलं. तुम्ही खूप पुढे गेलात, मिसेस राठोड म्हणाल्या आणि रिव्हॉल्वर आमच्याकडे रोखलं. आता तुम्हाला सत्य कळलं आहे, पण ते तुम्हाला घेऊन वर जावं लागेल. माझ्या काळजाचा ठोका चुकला. ऐश्वर्या मॅडम कुठे होत्या? मिसेस राठोड यांचा त्यात काय संबंध होता? ती डायरी आणि त्या फोटोतलं रहस्य काय होतं? अचानक मिसेस राठोडने रिव्हॉल्वर आमच्याकडे थंड आवाजात रोखलं आणि म्हटलं, तुम्हाला माहीत आहे का, ऐश्वर्या खरं तर कोण आहे? मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी आवडली का? जर तुम्हाला पुढचा भाग पाहायचा असेल तर कमेंटमध्ये ऐश्वर्या राय मॅम लिहा. आणि हो, या व्हिडिओला 101 लाईक दिल्यास आम्ही नक्कीच पार्ट 2 तयार करू.